पोलीस अभिलेखावरील आरोपींकडून पाच घरफोडी चोरीचे गुन्हे उघड करून त्यांच्याकडून चालू बाजारभावाप्रमाणे चोवीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पस्तीस तोळे सोन्याचे दागिने हस्तेगत। करण्यात स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना यश आले आहे यामध्ये राहुल हिरमन लष्करे राहणार काळाखडक वाकड तालुका मुळशी जिल्हा पुणे व अजय एकनाथ चव्हाण राहणार पुणे यांना पोलिसांनी अटक केली आहे पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी दिवसातून तीन वेळा यातील मुख्य आरोपी लष्करे हा कपडे बदलत असल्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले मागे केसमध्ये आपल्या सगळ्यांना आठवत असेल एक केसमध्ये सातारामध्ये खेळमध्ये एक गडफोडी झाली होती त्या गडफोडीमध्ये आणि मग फलटनमध्ये एक गडफोडी झाली होती असे तीन गुन्हे त्याच्यामध्ये आणि कराची होते तीन गडफोड्या आपण त्याच्यामध्ये डिजेट केली होती आणि एक पस्तीस तोडस म्हणून आपण त्याच्यामध्ये एकत्रित आपण रिकवर केलेलं होतं त्याच्यामध्ये जो खेडची जी गडफोडी होती ती खूप महत्वाची होती कारण त्याच्यामध्ये एक आपल्याला आरोपी सापडलेला होता परंतु त्या केसमध्ये रिकव्हरी मात्र त्यांनी कमी दिली होती आणि बाकीच्या केसीसमध्ये ती रिकव्हरी दिलेली होती ह्याच्यामध्ये आता आम्हाला लिंक लागली की त्यांनी तो सगळा जो सोना आहे तो कोणापासून दिलेला होता त्याच्यामध्ये आपला आरोपी जो सोनार आहे मागे काही पत्रकारांनी प्रश्न देखील विचारला होता की या सोनारांचं काय बऱ्याच केसांमध्ये त्यांना माहिती असते की आमचं सोना आहे ह्या केसमध्ये तसे केसमध्ये तो सोनार जो आहे तो बऱ्यापैकी या गँग सोबत तो कामं करायचा यांचा सोना आगोगी खेला, आगोगी खेला नंतर, नंतर, ने तो नेहमी घ्यायचा आणि नेहमी घेऊन त्याची विल्हेवाट लावण्यामध्ये त्यांना मदत करायचं तर त्या सोनाराला याच्यामध्ये आम्ही प्रकरणामध्ये यशस्वी झालो सोनाराला याच्यामध्ये आरोपी आम्ही केलं आरोपी केल्यानंतर अटक केल्यानंतर त्याच्याकडनं रिकवरीची प्रोसेस आम्ही सुरुवात केली त्या रिकव्हरी त्यांनी आता याच्यामध्ये आम्हाला दिलेली आहे त्या खेडच्या केसमध्ये टोटल एकोण एकंदरीत एकोणतीस तोडे त्याच्यामध्ये चोरी झालेले होते त्याच्यात आता टोटल आता सत्तावीस तोडे त्याच्यामध्ये रिकव्हरी झालेले आहे पूर्णपणे ती केस आता डिटेक्ट झालेली आहे दुसरी जी केस आहे त्याच्यामध्ये कराड शहरमध्ये दोन आणि सातारा शहर आणि खंडाळामध्ये असे एकंदर चार गुन्हे आपल्याकडे सलग देण्याच्या पुढ्या ह्या गँगने आपल्याकडे आप केलेली होते पुणेली जी गँग आहे ह्याच्यामध्ये आपल्याला आप मी ऑन रेकॉर्ड सगळ्या गोष्टी सांगत नाही परंतु काही तांत्रिक गोष्टी याच्यामध्ये आम्हाला सापडल्या आणि याच्यामध्ये आमच्या फॉरेन्सिक टीम खूप चांगला त्यांचं योगदान होता डॉग स्कॉटचा खूप चांगला योगदान होता आणि त्यांनी त्या आरोपीपर्यंत पोचवण्याचं काम याच्यामध्ये केलं आरोपीचं नाव निष्पन्न झाल्यानंतर आमची टीम सलग त्यांच्या पाठीमाग पाठलाग करत होती परंतु हा आरोपी एवढा शाथिर होता की तो दिवसात सकाळी वेगळा टी शर्ट घालायचा दुपारी वेगळा टी शर्ट घालायचं संध्याकाळी कपडे बदलायचे टीम वॉच जात होती त्याला याची बाबतीत माहिती होती सारखा तो ठिकाण बदलायचा परंतु याच्यामध्ये काही आम्हाला त्या ठिकाणी चांगली मदत भेटली पुण्यात आणि तो आरोपी आम्हाला शेवटी त्याच्यामध्ये सापडला याचं नाव आरोपीचा राहुल लष्करे आहे आणि त्याचा एक साथीदार देखील सोबत सापडला अजय चव्हाण या दोघांनी मिळून आपल्याकडे चार मोठ्या घडफोड्या आपल्याकडे गेल्या होत्या आणि ह्यांच्याकडून एकंदरीत आपल्या साताऱ्यात दहा तोड्यांचं सोनं त्यांनी गायब केलं होतं आणि ते सगळं सोनं ह्याच्यामध्ये आता पूर्णपणे रिकवर झालेलं आहे महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला आपल्याला या आरोपीची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो तर आरोपी जो पहिला जो आरोपी आहे मागच्या वेळी प्रेस कॉन्फरन्समध्ये ज्याच्या बाबतीत आपण त्याकडे गुन्हा ओपन केल्या होत्या त्यांनी पुण्यामध्ये वीस गुन्हे केलेले आहेत एकंदर सिंहगड रोड येरवाडा वेगवेगळ्या भागात आणि आपल्याकडे तीन गायपड्या त्यांनी केल्या होत्या आणि त्याच्यासोबत सातारामध्ये आता जर बघितलं तर टोटल चौदा गुन्हे त्याच्या नावावर त्याची नोंद सातारात आहे जो दुसरी जी गँग आहे पुण्याची त्याच्यात पहिल्या आरोपीवर सहा गुन्हे आहे पुणे शहरात दाखील आहे रोड वाकड चतुशृंगली जेजुरी आणि साताऱ्यात एकंदरीत चार गुन्हे आहेत आता याच्यामध्ये महत्त्वाचं ही टोटल रिकव्हरी आता पस्तीस तुळेपर्यंत झा झालेली आहे याची एकूण किंमत चोवीस लाख पन्नास हजार रुपये आहे या संपूर्ण गरकुड्याचं आणि नोव्हेंबर बावीसपासून स्थानिक गुन्हे शाखेने वेगवेगळ्या प्रकारची जी रिकवरी केलेली आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत दोनशे शहात्तर मालमत्तेचे गुन्हे रिकव्हर झालेले आहे आणि पाचशे पंच्याऐंशी तोडे म्हणजे पाच किलो आठशे पन्नास ग्राम सोना त्याची एकूण किंमत चार कोटी सात लाख चाळीस हजार नव्वद नऊशे रुपये आहे असं सगळं सोन्याच्यामध्ये रिकव्हर रिकवर आहे